आरग गावामध्ये एकवीस वर्षीय तरुणाचा खून समलैंगिक संबंधास विरोधातून हत्या झाल्याची शक्यता आरग येथील एका एकवीस वर्षीय तरुणाचा खून समलैंगिक संबंधास विरोध केल्याच्या कारणातून झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे याबाबत मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजितसीत यांनी प्राथमिक माहिती दिली असून या प्रकरणात काही अल्पवयीन मित्रांचा सहभाग असल्याचा संशय व्यक्त करण्यात आला आहे तरी त्या दरम्यान दारूच्या नशेत वाद झाल्यानंतर मारहाण करून त्याचा खून करण्यात आला आणि मृतदेह तलावात फेकण्यात आल्याचे समजते मृत व्यक्तीचे नाव सुजय बाजीराव पाटील वयवर्ष एकवीस राहणार आरग असे आहे शनिवारी सुजय रविवारी रात्रीपासून नातेवाईकांनी शोधाशोध सुरू केली अखेर सोमवारी दिनांक जून तीस सकाळी सहा वाजता त्याचा मृतदेह आरग पाझर तलावाशेजारी असणाऱ्या मंदिर परिसरात विवस्त्र अवस्थेत आढळून आला घटनेची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला असून

हा युवक बेपत्ता झालेला होता त्याची तक्रार देण्यासाठी त्याचे नातेवाईक पोलीस स्टेशनमध्ये काल दिनांक एकोणतीस सहा दोन हजार पंचवीस रोजी आले होते आणि त्या अनुषंगानं माहिती घेतली असता सदरचा मुलगा जो आहे तो त्याच्या मित्रासोबत निघून गेल्याचे त्याच्या नातेवाईकांनी पाहिलेले होते त्या अनुषंगाने त्यांच्या त्या मित्रांच्याकडं विचारपूस केली असता त्यांनी सदर जो बेपत्ता आ, सुजल बाजीराव पाटील आहे त्याला एका कार्यक्रमात बेळंकी येथे घेऊन गेले होते तिथे त्यांनी मद्यपान केलं आणि तिथून ते, ते परत आरगला आले होते आणि येथील तलावाजवळ त्यातील जो एक अल्पवीन त्याचा मित्र आहे त्यानं त्याच्याशी समलिंगी संबंध करण्याचा प्रयत्न केला त्यास त्याने विरोध केला असता त्याच्याशी झटापट करून त्याला लाता पकडे मारहाण केली आणि त्याच तलावामध्ये येथील तलावामध्ये त्याला पाण्यामध्ये बुडवून दोन अल्पवयीन त्याच्या मित्रांनी त्याचा खून केल्याचं निष्पन्न झालेलं आहे या घटनेमध्ये सदरचा बेपत्ता जो सुजल बाजीराव पटेल त्याची तक्रार आल्यानंतर पोलिसांनी तात्काळ त्याच्यामध्ये तपास करून अं सदरचे जो सदरची जी खुनाची घटना आहे ती उघड चाललेली आहे जे यातील अल्पवयीन बालक आहेत त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि आम्ही पुढील या गुन्ह्याचा तपास करीत